नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त 3 उपाय आणि तुमचं नशीब बदलेल. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. मित्रांनो, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे Devshayani Ekadashi. 2025 साली यावर्षी ही पवित्र एकादशी 6 जुलै रविवारच्या दिवशी येत आहे. या दिवशी श्री विष्णू योग निद्रेत जातात आणि सुरू होतो चातुर्मास. 4 महिन्याचा तो काळ ज्यात अनेक धार्मिक नियम, मर्यादा आणि साधना यांचे विशेष महत्त्व आहे. देवशयनी म्हणजे देवांची झोप, पण ही झोप म्हणजे निव्वळ विश्रांती नाही, ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे ज्यामध्ये ब्रह्मांडातील नकारात्मक शक्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी देव स्वतः अंतर्मुख होतात. पौराणिक कथेनुसार याच दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर निजले. त्यांना झोपेत पाठिंबा देणारी तुळशी आणि सेवा करणारा लक्ष्मी माता यांची उपासना या काळात अत्यंत फलदायी मानली जाते. चातुर्मासात विवाह, वास्तुपूजन, नवीन कामाची सुरुवात यावर निर्बंध असतो, कारण ब्रह्मांडातील ऊर्जा स्थिरतेत असते आणि ती वेळ आत्मचिंतन, तपस्या, उपवास आणि सेवा यासाठी राखलेली असते. आपण नक्की जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये 3 चमत्कारी उपाय जे तुम्हाला देवशयनी एकादशीच्या दिवशी केल्यास तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक बदल घडू लागतील. पापांचं नाश होईल, अडथळ्यांचे निवारण होईल आणि नशिबाचे दरवाजे तुमच्या समोर उघडतील. आता पहिला उपाय, श्री विष्णू सहस्त्रनामाचा जप तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळ्या किंवा शुभ वस्त्र परिधान करावीत आणि घरात शांत जागा शोधून तुम्ही तिथे श्री विष्णूच्या प्रतिमेसमोर बसायचा आहे, दिवा लावायचा, मन स्थिर करून तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनाम याचा जप करावा. एकादशीच्या दिवशी केलेला हा जप हजारो पापांपासून मुक्ती देतो आणि मन, शरीर, आत्मा यांचे शुद्धीकरण करतो. जेव्हा आपण सहस्त्रनामांनी प्रभूचं स्मरण करतो तेव्हा आपल्या मनातील द्वेष, राग, लोभ नष्ट होतात आणि अंतर्मनात श्रद्धेची जागा निर्माण होते. दुसरा उपाय, तुपाचा दिवा आणि मंत्रजप. सकाळी श्री विष्णूच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तुम्ही तुळशी वृंदावनासमोर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्यात हळद घातलेली म्हणजे हळद लावलेली वात वापरा. त्या प्रकाशात बसून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळेस म्हणजे एक माळ करा. या मंत्राचा स्पंदनात्मक प्रभाव आपल्या जीवनातील अडथळ्यांना शांत करतो आणि श्री विष्णूंचा आशीर्वाद आपल्या मनशांती आणि आर्थिक स्थैर्य वाढवतो. यावेळी शक्य असल्यास पिवळ्या फुलांची माळा विष्णू देवाला अर्पण करावी आणि फळांचा नैवेद्य त्यांना दाखवावा. तिसरा उपाय, अन्नदान व पुण्यदायी दान करावे. या दिवशी आपण गरजूंना अन्नदान करणे हे सर्वश्रेष्ठ पुण्य मानलं जातं. गरिबांना साखर, गहू, हरभरा डाळ, तांदूळ किंवा पिवळे कपडे याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. काही ठिकाणी लोक गोड पाण्याचे वाटप करतात, तर काही जण व्रत ठेवून सायंकाळी गरिबांना खिचडी वाटतात. आपण जे काही कराल ते श्रद्धेने करा, कारण हे केवळ दान नाही तर तुमच्या आत्मिक कर्ज फेडण्याचे माध्यम आहे. आणि हो, या दिवशी केलेलं दान 7 जन्माचं पुण्य फळवते असं शास्त्र सांगतं.
या 3 चमत्कारी उपायांची खरी शक्ती ही श्रद्धेमध्ये आहे. देव झोपले असले तरी भक्ती कधीच झोपत नाही. चातुर्मासात जे श्रद्धेने साधन करतात त्यांचे जीवन दिशा बदलतं, आरोग्य, सुख, शांती आणि समाधान यांची प्राप्ती होते. ही एकादशी म्हणजे आपल्या आत्म्यासाठी नवसंकल्प घेण्याची वेळ आहे. अहंकार सोडायचा, साधेपणा स्वीकारायचा आणि प्रत्येक दिवस देवाच्या स्मरणात घालवायचा. शेवटी जर ही माहिती तुम्हाला हृदयाला स्पर्शून गेली असेल तर ती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हे लिहायला विसरू नका आणि हे उपाय करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.